प्रवरा परिसरात शासनाच्या वतीनं प्रचंड प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे.
कोलार आश्वीपर्यंत सावंगज, पाथरी, अंगणगाव असे बरेच पॉईंट्स त्याच्यात, रामपूर फाटा वगैरे.
तो वाळू उपसा त्वरित थांबवावा यासाठी मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत्या चोवीस मे पासून उपोषण तसेच धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती मुळा प्रवरा खोरे पर्यावरण संवर्धन समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
तर हा वाळू उपसा इतका प्रचंड प्रमाणावर चालू आहे. केटीएसमधील पाणी आहे आणि या पाण्याच्या खाली चक्क तीस तीस फूट त्या ठिकाणी आमचे काही शेतकरी बसलेले आहेत, त्यांनी पी व्ही सी पाईपच्या मदतीनं
झालता धानोऱ्यामधून, तर त्याचे जे शासनाचे पैसे येतात ते शासनाने काय ग्रामपंचायतला वर्ग केले नाही. असं असताना देखील ह्या निलावाला परत ग्रामपंचायत म्हणजे असं सांगण्यात आलं, कारण ते जे आताचे जे सरपंच आहे धानोऱ्याचे ते त्या गटाचे आहेत, त्यांनी असं भासवलं की आपल्याला ते तुम्ही द्या अगर देऊ नका परवानगी, ती असंच आहे, म्हणजे ग्रामसभेची तुमची परवानगीची गरजच नाही. अशा पद्धतीचं चित्र जेव्हा उभं केलं आणि त्याच्यानंतर ती मग ते आतली आत काय झालं असेल ते एक वेळेस जेव्हा शासनाचा माणूस यायचा वाळूच्या निलावाच्या संदर्भात, तेव्हा धानोऱ्यामधून आता निलाव करायचा, तर आम्ही प्रत्येक वेळेस एवढ्याच मुद्द्यावर होतो की आमचे शासनाने मागचे पैसे द्यावेत, आमचा जो वसूल आहे ग्रामपंचायतला तो द्यावा, वर्ग करावा आणि तुम्ही निलाव करा.
त्यांनी पत्र पण
किती ग्रामपंचायतींना नाही मिळाला असं नाही?
तसं काही केलं नाही. हं?
किती ग्रामपंचायतींना नाही मिळाला?
नाही मिळाला का नाही मिळाला.
बागा नाही मिळाला. आम्ही आमच्या गावचं सांगतो की धानोरे मौजे धानोऱ्याला एकही रुपया आज तागत तो वसूल मिळालेला नाही.
या भागात किती किती ग्रामपंचायती येतात एकूण या परिसरात?
आता नदी ही पूर्ण गावाच्या लगत गेली ना.
आता आश्वी आश्वी प्रतापपूर
वाहताना तीन ते साडेतीन लाख ब्रास पाहिले, रात्रंदिवस उचलले.
साडेतीन लाख ब्रास.
हो साहेब.
हा लाख ब्रास जवळजवळ एक किलोमीटर सारं उचललं. फार दहाव्या तेराव्याची कुठलीच जागा नाही ठेवली.
कुठले आणि ठेकेदार कुठले मग मेन?
ठेकेदार त्यांचेच
नाही म्हणजे आपल्या इकडचे की बाहेरचे?
आता एक मुंबईवाला आहे, मुंबईवाला आहे, नवी मुंबईवाला आहे.
मुंबईवाला आहे, ते वरून दम देतात आम्हाला का गाडी खाली घालू, असं करू तसं करू, तुम्हाला काय करायचं करून घ्या. तहसीलदारला राहुरीचा फोन केला तर राहुरीचा तहसीलदार म्हणे तुम्ही सरकारी कामात अडथळा आणू नका, नाही तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू.
म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त उचललेली.
शंभर पट.
आता भगवतीपूरला साडे बावीस साडे.
हो, शासनाने हा जो वाळू उपसाचा ठेका प्रवरा परिसरात दिलेला आहे त्याचं कारण असं की महाराष्ट्रात इतर ठिकाणी शासनाचं जे वाळू विक्रीचं धोरण आहे ते फसलेलं आहे. ते फसलेलं असल्यामुळं आता आपल्या आधिपत्याखालील प्रवरा परिसरात कोणी विरोध करणार नाही. आपल्याच ग्रामपंचायती, आपलेच पदाधिकारी, आपलेच कारखान्याचे संचालक, आपलेच ग्रामपंचायतचे सदस्य, आपलेच बँकेचे संचालक वगैरे ही सर्व मंडळी हे सगळं पाहून घेतील. कोणाचाही विरोध त्या ठिकाणी होऊ देणार नाहीत किंवा ते स्वतःसुद्धा विरोध करणार नाहीत. त्यांचंसुद्धा नुकसान असणार आहे, परंतु ते विरोध करणार नाही. आणि म्हणून प्रवरा परिसरात हे सगळं हा सगळा वाळू उपशाचा प्रकरण हे चालू आहे. या वाळू उपशाला आम्ही महसूल मंत्र्यांची वाळू तस्करी आणि वाळू नदीवरचा दरोडा अशाच पद्धतीचं संबोधन या सगळ्या ठेक्याला देत आहोत.